नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पंधराशे स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी टोटल खर्च किती होऊ शकतो, मटेरियल खर्च किती होऊ शकतो, लेबर खर्च किती होऊ शकतो, सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला पंधराशे स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. मित्रांनो, आपल्या या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन असेल किंवा वास्तुशास्त्र असेल सर्व माहिती सांगितली जाते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला मटेरियल बद्दल सर्व माहिती मिळेल, पण त्या अगोदर तुम्हाला एक सूचना दिलेली आहे, सर्व माहिती तुम्हाला अंदाज येण्यासाठी दिलेली आहे. मित्रांनो, याचं कारण काय, तुमचा पंधराशे स्क्वेअर फूटचा प्लॅन कसा आहे त्यावरती मित्रांनो मटेरियल किती लागणार आहे अवलंबून असतं, किंवा तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तुम्ही ज्या भागामध्ये राहता तेथे सेंटरिंग रेट काय चालू आहे, स्लॅब टाकणारा रेट काय चालू आहे, त्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात. पण एक तुम्ही आजचा व्हिडिओ बघितला, एक तुम्हाला अंदाज लागणार आहे की टोटल तुमच्याकडं पंधराशे स्क्वेअर फूटचा स्लॅब टाकण्यासाठी तुमच्याकडे किती पैसे असणे आवश्यक आहे. मित्रांनो, पंधराशे स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे, एकशे पासष्ट ते एकशे पंच्याहत्तर बॅगच्या आसपास लागणार आहे. चारशे रुपये आपण सरासरी एका सिमेंट बॅगची किंमत धरलेली आहे, एकशे पंच्याहत्तर बॅगचे झाले सत्तर हजार रुपये. मित्रांनो, जीएसटी कमी झाल्यामुळे तुम्हाला सिमेंट कमी रुपयानं सुद्धा मिळू शकतं, पण एक आपण सरासरी चारशे रुपये एका बॅगची किंमत धरलेली आहे, त्याचे झाले सत्तर हजार रुपये सिमेंटसाठी. त्यानंतर मित्रांनो, आपल्याला स्टील किती लागणार आहे, पंधराशे स्क्वेअर फूटचा तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती काही गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो, पण नॉर्मली सोळा ते सतराशे किलोच्या आसपास तुम्हाला स्टील लागणार आहे स्लॅबसाठी. पंच्याहत्तर रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे, सतराशे किलोचे झाले एक लाख सत्तावीस हजार पाचशे रुपये. त्यानंतर आपल्याला सँड लागणार आहे, क्रश सँड किती लागणार आहे, क्रश सँड मित्रांनो चार ते साडेचार ब्रासच्या आसपास लागणार आहे. सहा हजार पाचशे रुपये आपण पर ब्रासचा रेट धरलेला आहे, एका ब्रासचा रेट धरलेला आहे, साडेचार ब्रासचे झाले एकोणतीस हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतर आपल्याला खडी किती लागणार आहे, खडी मित्रांनो आपल्याला चार ते साडेचार ब्रासच्या आसपास लागणार आहे. एका ब्रासचा रेट खडीचा आपण पाच हजार पाच हजार पाचशे रुपये धरलेला आहे, साडेचार ब्रासचे झाले चोवीस हजार सातशे पन्नास रुपये. मित्रांनो, खडी असेल किंवा सँड असेल आपण थोडीफार जास्त धरलेले आहे. काय होतं मित्रांनो, तुमचा समजा स्लॅब चालू झाला तर ऐन वेळेस तुम्हाला समजा खडी कमी पडली किंवा सँड कमी पडलं तर तुम्हाला इमिडिएटली मिळत नाही. त्यामुळे मित्रांनो आपण एक जास्त धरलेलं आहे, डायरेक्टली एक सरासरी चार ते साडेचार ब्रासच्या आसपास धरलेलं आहे. कारण भरपूर लोक व्हिडिओवरती कमेंट करतील की एवढं लागत नाही, कमी लागतं, किंवा तुम्ही सरासरी दोन्ही सेम कसं धरलेलं आहे मित्रांनो. ज्यावेळेस तुम्ही खडी किंवा सँड एक्स्ट्रा राहिली तरी तुम्ही नंतरच्या कामासाठी सुद्धा वापरू शकता किंवा तुम्ही सिमेंट सुद्धा थोडंफार एक्स्ट्रा आणून ठेवा, कारण स्लॅबच्या वेळेस जर कमी पडलं तर ऐन वेळेस तुम्हाला वेळ लागू शकतो मटेरियलसाठी. त्यामुळे तुम्ही एक्स्ट्रा जरी मटेरियल राहिलं तरी काळजी करू नका, नंतरच्या कामासाठी तुम्ही वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो आपल्याला बायडिंग तार किती लागणार आहे, म्हणजे स्टील बांधण्यासाठी वीस किलोच्या आसपास लागणार आहे. आपण तारचा रेट किलोचा शंभर रुपये धरलेला आहे, वीस किलोचे झाले दोन हजार रुपये. त्यानंतर आपल्याला सेंट्रिंग लेबर खर्च किती येणार आहे मित्रांनो, सेंट्रिंग लेबर खर्च आपण सत्तर रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. या सत्तर रुपयामध्ये तुमचं स्लॅबचं कटिंग असेल किंवा स्लॅब बांधायचा असेल किंवा स्लॅब ठोकायचा असेल, टोटली सत्तर रुपये पर स्क्वेअर फूट धरलेला आहे. आपला टोटली स्लॅब आहे पंधराशे स्क्वेअर फूटचा, त्याचे झाले एक लाख पाच हजार रुपयाच्या आसपास. मित्रांनो सेंट्रिंग लेबर खर्च काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो, तुमचा प्लॅन कसा आहे त्यावरती सुद्धा काही गोष्टी डिपेंड असतात, पण आपण सरासरी सत्तर रुपये पर स्क्वेअर फूट सेंट्रिंगचा लेबर रेट धरलेला आहे. समजलं मित्रांनो. त्यानंतर आपल्याला स्लॅब टाकणारे जे लेबर आहे मित्रांनो, सेंट्रिंगवाले असतात ते फक्त स्लॅब ठोकतात, पण मित्रांनो स्लॅब टाकणारे जे लेबर असतात म्हणजे कॉन्क्रीट जे करणारे जे कामगार असतात मित्रांनो, त्यांचा एका सिमेंट बॅग वरती रेट असतो मित्रांनो. आपल्याला टोटल किती सिमेंट बॅगचं काम आहे, पंधराशे स्क्वेअर फूट स्लॅबसाठी एकशे पंच्याहत्तर बॅगचं काम आहे, त्यांचा एका सिमेंट बॅग वरती रेट असतो. आपण दीडशे रुपये रेट धरलेला आहे मित्रांनो. एकशे पंच्याहत्तर बॅगचे झाले दीडशे रुपयाच्या रेटनुसार सव्वीस हजार दोनशे पन्नास रुपये. मित्रांनो हा सुद्धा स्लॅब टाकणारे जे लेबर आहेत त्यांचा रेट मित्रांनो काही ठिकाणी कमी जास्त असू शकतो, शहरी भागासाठी वेगळा असू शकतो, ग्रामीण भागासाठी सुद्धा वेगळा असू शकतो मित्रांनो, समजले. त्यानंतर मित्रांनो आपल्याला स्लॅबमध्ये जे इलेक्ट्रिकल काम आहे मित्रांनो, हा खर्च दहा ते बारा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. त्यानंतर किरकोळ खर्च पाच ते सहा हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो. मित्रांनो या सर्वांची जर टोटल बेरीज केली तर एक तुम्हाला लमसम अमाऊंट सांग अमाऊंट मिळणार आहे की टोटल किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली तर टोटली हे बघू शकता मित्रांनो चार लाख रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. म्हणजे मित्रांनो पंधराशे स्क्वेअर फूट स्लॅब टाकण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च चार लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. समजलं मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.